ठरलं तर मग या मालिकेच्या 9 मेच्या भागामध्ये सायलीला आता स्वतःलाच रिअलाइज झालं असतं की आपण अर्जुन सरांच्या नितांत प्रेमात पडलेलो आहोत आणि या प्रेमाची कबुली ती अर्जुनच्या फोटोजवळ देत असते. अहो ऐकलत का, मी तुमच्या प्रेमात पडलेली आहे, किती वेळा हे सगळं बोलू असं मला झालेलं आहे, असं म्हणत सायली फोटोमध्ये बोलत असताना प्रत्यक्षात अर्जुन मागे येऊन उभा राहतो आणि आता सायलीकडे एकटक पाहत असतो आणि काय म्हणालात तुम्ही मिसेस सायली, असं म्हणत सायलीला तो प्रश्न विचारतो. यावरती सायली म्हणते, सर काही नाही. यावरती अर्जुन म्हणतो, अहो मी सगळं ऐकलेलं आहे, पण परत मला तुमच्या तोंडून सगळं ऐकायचं आहे, बोला ना. यावरती सायली थोडीशी लाजते. अर्जुन म्हणतो, बोला ना, काय म्हणायचंय तुम्हाला? यावरती सायली काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, प्लीज प्लीज बोला ना, मला परत ऐकायचं आहे, असं म्हणत अर्जुन सायलीला आपल्याकडे वळवतो. सायली मात्र चक्क लाजते. अर्जुन म्हणतो, तुम्ही जे म्हटलात ते ऐकलं असलं तरी मला ऐकायला खूप छान वाटतंय, असं म्हणत तो सायलीला पुन्हा एकदा आपल्याला I love you म्हणायला सांगतो आणि सायली सांगते, हो सर, माझं तुमच्यावरती मनापासून प्रेम आहे. मग अर्जुन गुडघ्यावरती बसतो, सायलीचा हात आपल्या हातामध्ये घेतो, सायलीच्या हाताला छानपैकी किस करतो आणि सायली एकदम भान हरफून डोळे गच्च मिटून हा सगळा अनुभव घेत असते आणि ते सगळं एन्जॉय करत असते. सायलीला हा क्षण इथेच थांबून राहावा, हा क्षण कधीच पुढे जाऊ नये असं वाटत असताना जोराजोरात दार वाजायला लागतं आणि सायलीची तंद्री तुटते. सायलीचं स्वप्न सुद्धा भंग पावतं. मग ती दार उघडते, पाहते तर काय, दारामध्ये कल्पना असते. कल्पना दारात आल्यावर ती सायली म्हणते, आई आई आलात तुम्ही, आज मी खूप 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 आनंदी आहे, असं म्हणत ती कल्पनाला गच्च मिठी मारते आणि कल्पना तिला म्हणते, काय ग आज काय आहे एवढं खुश व्हायला? यावरती सायली म्हणते, आई चला खाली, मी पूर्णाजींच्या आवडीची शेवग्याच्या शेंगांची भाजी करते. यावरती कल्पना म्हणते, तू खुश आहेस ना, मग आज तुझ्या आवडीचं काहीतरी कर, अगं स्वतःसाठी सुद्धा जगायला शिक की. यावरती सायली म्हणते, हो आई, आत्ता मी स्वतःसाठी पण जगणार आहे, पण आत्ता मला पूर्णाजींसाठी शेवग्याची भाजी करू दे बरं, असं म्हणत खुश होत सायली आता पूर्णाजींसाठी शेवग्याची भाजी करण्यासाठी आत जाते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य अर्जुनला भेटायला येतो. अर्जुन म्हणतो, बस चैतन्य, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. अरे आज ना तन्वी घरी आली होती आणि तिने पूर्णाजीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल सांगितलं. मला तर काहीच कळत नाहीये की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल तिला कसं कळलं आणि तू मला सांगणार होतास ना की या संदर्भात तुला काहीतरी माहिती आहे म्हणून, असं म्हणत अर्जुन आता इकडे विचारत असतो. तोपर्यंत चैतन्याची मान मात्र खाली असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, बोल ना, अरे तुला काही माहिती आहे का याबद्दल? यावरती चैतन्य म्हणतो, सॉरी अर्जुन, म्हणजे मीच सांगितलं. आता अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय तू तन्वीला हे सगळं सांगितलंस? चैतन्य म्हणतो खरंच खरंच सॉरी सॉरी, मला माफ कर, म्हणजे मी तन्वीला नाही सांगितलं, मी साक्षीला रागाच्या भरात सांगितलं, रागाच्या भरात मी हे साक्षीला सांगून बसलो आणि साक्षीने हे सगळं तन्वीला सांगितलेलं आहे. अर्जुन म्हणतो तू कसं असं करू शकतोस, म्हणजे मी मित्र म्हणून तुझ्यावरती किती विश्वास ठेवला होता, तू खरंच असं करशील असं मला वाटलं नव्हतं. आपली जरी मैत्री नव्हती, अबोला होता, तरी माझं सिक्रेट तुझ्याकडे सेफ आहे. तू इथे इथे शपथ घेतली होतीस ना की तुझं सिक्रेट माझ्याकडे सेफ राहील म्हणून, मग असं कसं तू वागलास? यावर चैतन्य म्हणतो मी जितकी तुझी माफी मागेन तितकी माफी मागायला कमी आहे, खरंच मी चुकलो अर्जुन, खरंच मी चुकलो. मला तर आता इतका पश्चाताप होतोय ना की मला वाटतंय मी सुद्धा कुणाल सारखं. असं म्हणत इकडे चैतन्य काहीतरी वावगं बोलणार तितक्यात अर्जुन खाडकन त्याच्या एक थोबाडीत देतो आणि गप्प बस, एक मित्र मी गमावलेला आहे, दुसरा मित्र मी गमावू शकत नाही, वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस, तू माझा सख्खा मित्र आहेस, शांत बस बरं, इथे बस, पाणी पी. असं म्हणत अर्जुन त्याला पाणी प्यायला देतो आणि चैतन्य खूपच घाबरलेला असतो, बावरलेला असतो, आपण केलेल्या चुकीचा त्याला खूप पश्चाताप झालेला असतो. पण अर्जुन त्याच्यावरती थोडाच वेळ चिडून लगेच त्याला नॉर्मल करतो आणि हे बघ तू शांत हो बरं, कोणत्याही गोष्टीचा स्ट्रेस घेऊ नकोस असं म्हणत तो चैतन्याच्या डोक्यावरून हात फिरवतो, सगळं काही ठीक होईल असं त्याला म्हणतो. चैतन्याला अर्जुनचा हा समजूतदारपणा लगेच जाणवतो. तोपर्यंत चिडलेली प्रिया रागारागात इकडे साक्षीकडे येते आणि काय मला मूर्ख समजलेस का, म्हणजे वाघाच्या तोंडी मला द्यायला पाठवलंस का तू? यावरती साक्षी म्हणते प्रिया काय हा बिहेवियर आहे, काय चाललंय तुझं हे सगळं? यावरती प्रिया म्हणते तू मला खोटं सांगितलंस ना की त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून. अगं त्या सायलीने तिकडे शपथ घेतली, शपथ देवासमोर उभं राहून तिने शपथ घेतली आणि देवासमोरची शपथ ती कधी खोटी घेत नाही. तू काय केलंस तुला कळतंय? मला उगाचच तोंड घशी पाडलंस तू. यावरती साक्षी म्हणते तिने शपथ घेऊ दे नाहीतर अजून काही करू दे, पण या सगळ्यामध्ये अजून काही केलं तरी सुद्धा एक गोष्ट काही बदलत नाहीये आणि ती गोष्ट म्हणजे ह्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, मला स्वतः चैतन्याने सांगितलेलं आहे. यावरती मग मात्र प्रिया म्हणते तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? अगं त्या म्हातारीने स्वतः चैतन्याला कॉल केला होता, स्वतः चैतन्याला कॉल केल्यावरती सुद्धा चैतन्य हेच म्हणाला की त्यांचं मॅरेज खरं आहे, त्यांनी देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलंय आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वगैरे असं काहीच नाहीये. प्रिया म्हणते असंच बोलला चैतन्य. यावरती साक्षी म्हणते काय चैतन्य असं बोलला? चैतन्य असं का बोलला असेल? कारण चैतन्यने तर मला स्वतःच सांगितलं होतं की त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. चैतन्य असं का बोलला हे तर मी शोधून काढेनच, पण तुला सांगते मी की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि यासाठी आपल्याला पुरावे शोधायला पाहिजेत, म्हणजे कुठेतरी ते पुरावे असतीलच. तुझ्या गोष्ट लक्षात येते का?
कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, म्हणजे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केलेलं असेल ना, ते पुरावे आपण शोधायचे आणि मग यांच्यावरती घाव करायचा. तुला कळतंय? पण तोपर्यंत चैतन्य खोटं का बोलला हे सुद्धा शोधणं खूप महत्वाचं आहे. असं म्हणत साक्षीच्या डोक्यामध्ये आता वेगळेच प्लॅन व्हायला लागतो. तोपर्यंत सायली मात्र इकडे प्रेमाचा आपला कसं व्यक्त करू, काय व्यक्त करू हाच विचार करत असते. आणि अर्जुन सरांना मी माझ्या प्रेमाची गोष्ट जेव्हा सांगेन त्यावेळेला त्यांना किती आनंद होईल, होईल ना त्यांना आनंद. असाच आता सायलीच्या मनामध्ये उलट सुलट उलट सुलट विचार येत असतात आणि ती विचार करते, सर ज्या वेळेला मी तुम्हाला माझ्या मनातील प्रेम सांगेन तुम्हाला किती आनंद होईल, खरंच तुम्हाला खूप आनंद होईल. यावरती पुन्हा तिलाच प्रश्न पडतो, म्हणजे मी स्वतःवरती तर विचार करते की माझं प्रेम आहे, पण खरं सांगू तर अर्जुन सरांना खरंच आनंद होईल का, म्हणजे त्यांना आवडेल का मी हे सगळं व्यक्त केलेलं? पण मी हे व्यक्त नाही केलं तर मला कळेल तरी कसं की त्यांच्या मनात काय आहे. काहीही झालं तरी माझ्या मनातलं प्रेम मला त्यांना सांगायलाच पाहिजे, त्याशिवाय दुसरा माझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये. कारण हे प्रेम जर मी व्यक्त केलं नाही तर मला कळणार कसं अर्जुन सरांच्या मनात काय आहे ते. त्यांच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर मला माझ्या मनातली गोष्ट त्यांना सांगायलाच पाहिजे. पण त्यांच्या मनात असं काही नसेल तर नाही नाही असं नाही होणार. असं म्हणत सायलीच्या मनामध्ये उलट सुलट उलट सुलट खूप प्रश्न येत असतात आणि अर्जुन सरांना कसं सांगू, सांगू की नको इथपासून सुरुवात असते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य खूप उदास बसलेला असतो. अर्जुन म्हणतो, हे बघ सोड सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये इतका विचार करू नकोस, माझा मित्र माझ्यासाठी महत्वाचा आहे. आणि खरं सांगू का तर तुलाच पहिल्यांदा रिअलाइज झालं होतं ना की मी मिसेस सायलींच्या प्रेमात पडलोय ते. यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे इतक्या दिवसामध्ये मी एक गोष्ट नोटीस केले की तू किती समजूतदारपणे मला माफ केलंस रे, म्हणजे तू खूप समजूतदार झालायस. आत्ता या साक्षी प्रकरणामध्ये सुद्धा तू इतक्या समजूतदारपणाने वागलास ना. यावरती अर्जुन म्हणतो, ही समजूतदारपणाची जी जादू आहे ना ती सायलींच्यामुळे झाली. सायलींनी मला या सगळ्यामध्ये इतकं समजूतदार बनवलंय, त्यांच्या सहवासाने समजूतदार बनवलंय की तुला काय सांगू चैतन्य. म्हणजे मी तुला ना ज्या वेळेला माथेरानवरून परत आलो होतो ना आम्ही दोघं जण हनीमूनवर, त्याच वेळेला मी तुला भेटायला येऊन माझ्या मनातलं प्रेम तुला सगळ्यात पहिलं सांगायला आलो होतो. मी खूप एक्सायटेड होतो रे चैतन्य, तुला हे सगळं माझ्या मनातलं कधी एकदा सांगतोय असं मला झालं होतं. मी ज्या वेळेला तुझ्याकडे आलो तेव्हा, त्यावरती चैतन्य म्हणतो, तेव्हा तू साक्षीलाच तिकडे पाहिलंस आणि सगळं संपलं होतं. मी सुद्धा मूर्खासारखं वागलो आणि माझा मित्र इतक्या प्रेमाने मला काही सांगायला आला होता पण मी त्याच्याशी भांडलो. खरंच सगळ्या चुकांची भरपाई किती करू रे, म्हणूनच मी तुला म्हणतोय की तू खूप समजूतदार झालायस. नाही तर आधीचा अर्जुन असतास ना तर इतकी चिडचिड केली असतीस ना, इतकं काही बोलला असतास आणि आत्ता पण खूप चिडला असतास. अर्जुन म्हणतो, ही सगळी जादू सायलींची आहे रे, त्यांनी मला पूर्णपणे आतून बाहेरून पलटून टाकलेलं आहे, म्हणून मला माझ्या प्रेमाची कबुली लवकरात लवकर त्यांना द्यायची आहे. कशी कबुली देऊ, काय करू चैतन्य, तू या सगळ्यामध्ये मला माझी मदत कर ना, असं म्हणत आता इकडे अर्जुन चैतन्याला आपल्या मनातली गोष्ट सांगू की लपवून ठेवू याबद्दल चर्चा करत असताना सायली विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी मला माझ्या मनातली गोष्ट अर्जुन सरांपर्यंत पोहोचवायचीच आहे. फक्त कशी पोहोचवायची, कोणतं साधन, म्हणजे कसं बोलू, मराठीत बोलू का, मराठीमध्ये सांगू का की सर माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, की इंग्लिशमध्ये बोलू I love you, काय करू, नाही नाही इंग्लिशमध्येच बोलते, म्हणजे सरांना जरा मराठी एवढं काही व्यवस्थित कळत नाही ना, त्यामुळे कदाचित इंग्लिशमध्ये बोलले तरच बरं वाटेल, असं म्हणत आता सायली कसं बोलू, काय बोलू, नक्की कोणता मार्ग अवलंबू याचा विचार करत असताना ती विचार करते, काहीही झालं ना तरी मी चिठ्ठी लिहू का, असा विचार करत ती मनाशी पक्क करते, नाही नाही अर्जुन सरांना चिठ्ठीच लिहिते जेणेकरून त्या चिठ्ठीमधला मजकूर त्यांच्या व्यवस्थित त्यांना समजेल, असा विचार करत असताना इकडे आता अर्जुन म्हणत असतो, काय करू चैतन्य, कसं करू मी प्रपोज, कसं करू सांगू मी. चैतन्य म्हणतो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तू त्यांना सांगूच शकत नाहीस. यावरती अर्जुन म्हणतो, कसं काय, का नाही सांगू शकत? चैतन्य म्हणतो, तुला माहिती आहे ना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं कॉन्ट्रॅक्ट बनवताना तू क्लॉज टाकला होतास की आपण दोघं एकमेकांशी फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट प्रमाणे वागायचं आहे, एकमेकांवरती प्रेम करण्याची कुणा कुणाला मुभा नाहीये, दुसरा व्यक्ती तिसऱ्यावरती प्रेम करूच शकत नाही जोपर्यंत हे कॉन्ट्रॅक्ट संपत नाही. आणि ज्या क्षणाला कॉन्ट्रॅक्टमध्ये प्रेम येईल किंवा एकाच्या मनामध्ये प्रेम येईल त्या क्षणाला हे कॉन्ट्रॅक्ट संपलं जाईल. आणि अजूनही मधुभाऊ सुटले नाहीयेत, त्यामुळे तुमचं कॉन्ट्रॅक्ट अजूनही बरकरार आहे, त्यामुळे मधुभाऊ सुटेपर्यंत या कॉन्ट्रॅक्टला धरून सायली घरात राहतीलच. पण जर का हे क्लॉज तू मोडलास की या सगळ्यामध्ये तू प्रेम व्यक्त केलंस आणि सायलीने जर हा क्लॉज धरून ठेवला की ह्या क्लॉजनुसार त्या घर सोडून गेल्या तर कॉन्ट्रॅक्ट संपवलं तर, तू हा क्लॉज टाकताना विचार नाही केलास, पण आत्ता ह्या क्लॉजचा तुला विचार करायला पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, काय खरंच आहे, मी किती मूर्ख आहे, त्यावेळेला हा क्लॉज मी का टाकला होता मला काही कळतच नाहीये, म्हणजे मला सायलीच्या बद्दल जे प्रेम वाटते ते प्रेम लपवून ठेवायला लागेल. चैतन्य म्हणतो, अरे लपवून कसा ठेवशील, तुला माहित नाहीये प्रेम कधीच लपत नाही. म्हणजे तुला माहिती आहे ना अर्जुन, सगळ्यात पहिलं तुझं प्रेम मी पकडलं होतं, जर का मला तुझं प्रेम समजतंय ना तर सायली वहिनी खूप हुशार आहे, म्हणजे तू तुझ्या मनामधलं प्रेम नाही लपवून ठेवू शकत, त्या अशा अशा चुटकीत पकडतील की तुझं त्यांच्यावरती प्रेम आहे म्हणून. असं म्हटल्यावरती अर्जुन गडबडतो. आता सायलीला जर समजलं की माझं त्यांच्यावरती प्रेम आहे तर त्या हे घर सोडून जातील, हा क्लॉज समजतील आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज रद्द करून निघून जातील. अर्जुनला इकडे आड आणि तिकडे वीर अशी सिच्युएशन झाली असते. तोपर्यंत सायली आता छानपैकी एक लेटर हेड घेते आणि पेन घेऊन अर्जुनला सगळं आपल्या मनातली भावना पत्रामधून लिहिण्यासाठी बसते आणि ती म्हणते, प्रिय अर्जुन सर, अहो अहो अर्जुन सर, असं म्हणत आपल्या मनाला येईल ते त्या लेटरमध्ये ती लिहित असते आणि त्या लेटरमध्ये ती लिहिते, अहो अर्जुन सर. खरं तर अहो या शब्दाचा अर्थ माझ्या लेखी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये या शब्दाचं माझं प्रेम तुम्हाला जाणवतंय का? मला आत्ता जाणवलंय. जे प्रेम माझ्या मनाच्या तळाशी खोल कुठेतरी होतं ते आत्ता माझं मी स्वीकारलंय. ही हुरहुर, ही ओढ, हे भान हरपून जाणं, हे स्वप्नात दंग होणं, सगळं सगळं माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा अनुभवते आहे आणि आता तुमच्या सहवासामध्ये माझं मन एकदम रंगून गेलेलं आहे, असं म्हणत सायली आपल्या मनातल्या सगळ्या भावना त्या पेपरवरती लिहून काढते आणि तुमच्यासोबतच्या आठवणी, तुमच्यासोबत चालवलेले क्षण हे माझ्या चेहऱ्यावरती खूप आनंद आणतात. मला या सगळ्याचा खूप खूप आनंद होतो, असं म्हणत सायली आपल्या मनातल्या भावना कोणताही आडपडदा न ठेवता त्या पेपरवरती सगळ्या लिहून काढते आणि विचार करते, आता काहीही झालं तरी अर्जुन सरांना मला हा पेपर द्यायलाच पाहिजे. फायनली सायलीचं लेटर लिहून होतं आणि ती अर्जुनची वाट पाहत असते. अर्जुनची वाट पाहत असताना 8 वाजून गेले तरी अर्जुन सर का नाही आले आणि इतक्या वेळा मी त्यांना कॉल करते, माझा कॉल ते उचलत का नाहीयेत, म्हणून सायली जराशी अस्वस्थ होते आणि पुन्हा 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 अर्जुनला कॉल करत असते. फायनली अर्जुन कॉल उचलतो. सायली म्हणते, सर काय झालं, मी तुम्हाला किती कॉल करते, तुम्ही माझे कॉलच उचलत नाहीयेत. अर्जुन म्हणतो, अहो तुम्हाला कळत नाही का मी किती वेळा फोन कट करतोय, म्हणजे मी बिझी आहे ना, जर मी बिझी आहे तर सारखं सारखं तुम्ही मला फोन का करताय? सायली म्हणते, सर सॉरी सॉरी, म्हणजे खरं सांगू का तर मी तुमची वाट पाहत होते ना, उशीर झाला ना म्हणून मी तुम्हाला कॉल केला. अर्जुन म्हणतो, मला बाकीची पण कामं असतात, कॉल करून सारखं मला डिस्टर्ब करायची काही गरज नाहीये, ठेवा फोन, असं म्हणत मुद्दाम अर्जुन रूडली बोलतो, जेणेकरून सायलीला त्याच्या मनातील प्रेम हे त्याच्या डोळ्यातून किंवा त्याच्या वागण्यातून दिसू नये आणि सायली कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवून जाऊ नये. अर्जुन ही भावना असते. चैतन्याशी बोलल्यामुळे त्याला असं वाटतं की हा क्लॉज वापरून सायली जर का कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सोडून निघून गेला तर, आणि सायली विचार करत असते, नक्की अर्जुन सरांना झाले तरी काय, असे का वागले ते माझ्याशी, कोणत्या टेन्शनमध्ये असतील का? अर्जुन आणि सायली या दोघांच्या मध्ये आता हा ताणतणाव कसा दूर होणार, अर्जुन आणि सायली यांचं प्रेम एकमेकांवरचं कसं व्यक्त होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.